गावाचं नाव गायरोणे, तालुका म्हसळा, जिल्हा रायगड. या गावात आयला होता. रस्ते ते का पावसाने कसे केले.
अरे
हं.
टाक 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 देस.
हम्म.
पण पन्नासचा किती दिले मी?
मग आता बे- हा काय काढलास आहेस मावशी?
काय?
तो तो बघ नी, हा बघ.
हा जाणारच नाही कोणी.
तुलूस.
हो, पन्नास रुपये.
हम्म.
मग बेस काय मावशी बघ पण.
घेतला हो तुम्ही पण?
बा दे गो बाई गोदी. काय दे पिशवी बिशवी बाईच.
बेसला मावशी नाही काय आता कसा दिलास मी तो बघ तिथंच आहे वाटा.
बेसच नाही. असून वाटत हाय कोणी जाणार नाही आपल्या डोळ्या
पिशवी आण ना.
कितीचा घेतला?
पापी हात जाणारच नाही.
पन्नास. बेस घेतला मग.
बरोबरच लावला मी.
तंबाखू. जाम गर्दी झाली.
बाबा घेऊन यायचा बा इकडं, मग तुम्ही काय?
हो वा, घेऊन ये.
कोण येत नाही वाटतं इका इकडे. हा.
काय दे आता बघ कसा
पन्नासचा.
हम्म.
दिला तो पन्नासचा परत. आता बघ.
गो बाई, आता ही चिकटाय लागली.
जायचंच नाही हात, जायचंच
बघ.
आधी हात नाही तो तो बघ.
नाही हात, जायचंच नाही हात. किती काय केलं तरी जाणार पन्नास.
तो बघ तो बघ आधी.
हो हो.
काय माणसा बघतच वाटतं म्हणून वाटतं मावशी.
<laughs>
कशी दे
नाही चल.
नाही, झालाच नाही वाटा बाया, झालाच नाही.
मग
देणारच नाही, कशी बघा मी देणारच नाही.
इच्छा नाही, पन्नासचा फक्त. <laughs>
हो मग.
हो, ती मालता मावशी.
पन्नासचा.
मालता मावशी यायची इकडे.
काय मावशी तुझ्या
जगदीश खालू हाय, मुंबईला जातो, गावाला येतो.
हा काय
हो मग काय कर.
तोच यायचा ना इकडं. हम्म.
नाही, वीस रुपयाचा देत नाही एवढा आणि ह्यो काय करू?
बघ दे मावशी या टाक बॅग.
नाही देत.
हम्म.
त्या माशी कोली मोलकीची आहे.
काय नको म्हणता.
नाच्या झाला तर रोज एवढी आणून द्यायची.
बघ आता चिमटाय लागली.
हम्म.
कशी चिमटीन तो तिथंच आहे वाटा बा.
हाय बघ, आण आण मावशी.
कशी चिमटीन आण आण बा तो वाटा.
हम्म. होतं वाईच कमी जास्त.
ब- आता बघ, आता द्यायला लागली मा बाबू. मग लोका इथंच मेहंदी खपून जाल.
हम्म.
आता कोण कोणती ती?
वाशीवाली मेली ना आपलीकडे ही मावशी सांगते.
होय बाबू.
हो, आज सहा दिवस झाले.
हो, मालता
हो मालता कसं काय काय झालं तिला?
हो.
आजारी होती.
ना आता ते आता इथं अं, आपल्या खारगावला बैठकीला येता नंतर भरायची.
पिशवी काय नव्हती ना तुम्ही, ते पिशवीचा प्रॉब्लेम झाला तिला.
आता तो तिकडे बैठक झाली ना तिथनं
हा.
बर बिना चौकशी.
बंद झाली.
हम्म, बरोबर.
नाही काय हो.
कधी कधी.
हो नाही काय.
आमची तर जेवढीच मेली
तिचा होता तसं ना.
पन्नासचा वाटा घे, पन्नास तर ती काय एवढी काढून टाकलं आणि खराब झाली होती.
काय?
सहा दिवस बोलत झाला, आता मेली मग.
आता मिळाली.
जवळ
दोन
सवत आहे ना तुझी?
आता बायकोकडून घ्यायचे पैसे कपाटात आहे दोन चावी.
महिने तिने काय खाल्ला ना शिजचं पाणी. दोन महिनं रविवारी चार चिमटे दूध पिलं होतं, तिथनं काय बिसून डबल खाल्लात नाही पाच सहा दिवस. आणि मग मरायचं वखत शुक्रवारी तिने अख्ख्या गावाचं पाणी बायका बायकाशी बघायला जात लोक, तेवढ्यांचं पिल्ला तिने पाणी. आणि आठ दिवस तर पले पाणी अशी ओतायला गेली, चिमटा का अशा हातात चिमटा ओतायची, चिमटा ओतायची, मग गिलायची ती घटकन. आणि असं पायाची असं चार गिलायची.
ते मालता.
दोन महिने तर ना तरस नाही खदला ना का तिला उलटी कशी यायची, आपली ही शेवल
फोटो पाडून घेते.
हम्म.
कशी अशी हिरवी चार
हम्म.
काय रे फोटो तरी काय पाडून घेत.
उलटी यायची नुसती.
पण ते आले असं
मोठा गाव आहे का तुमचा? असा एक
काठी बिटी घरा आहे.
मस्त लाईनीत आहेत घरा.
घरातच तेवढी
किती असतील तरी पण घरा?
शंभर शंभर सव्वाशे शंभर एकशे दहा अशी होती.
हम्म. उगरी बाकी सगळी मुंबईला.
सगळी आला आहे बहुतेक गावाला आहे, मेन मेन आहेत मुंबई.
असं असं असं. हम्म. तेव्हाच एवढी गर्दी झाली मग. दुसऱ्या गावात गेलो तर संपत नाही एवढ्या लगेच. हम्म. आता जरा मस्त पन्नासचं पण घेतलं. या पण गावात कोंबड्या मस्त माणसात आहे यांची. आणि आता बऱ्यापैकी आईची वलाक पण आहे. डिस्टर्ब केला मी यांना. आणि इकडे शेती आहे, नल पण मस्त चालू आहेत. पाबराचं धरण जवळ जवळ आहेत ना, त्यामुळे पाण्याची काही कमतरता नाही. साड्या बिड्या देखा किती मस्त डेकोरेशन केलेलं आहे. आणि ही शेती आहे, लावणी पूर्ण झालेली आहे. आपल्या कोकणात पूर्ण सगळ्या इकडेच झाले लावून. तिकडं मस्तपैकी वारं पण देखा किती मस्त आहेत गुराढोरांसाठी. वारात का घरात? घरात वाटतं, खिडकी वगैरे मस्त आहेत. बाकी शेती आता पण भाजी वगैरे लावलेली आहे. आणि यो गायरोणे गाव.
तिथनं शिमग्यात आली ना ती मथुरा, तो अध्यक्ष आहे ना त्यांचा तो पोरगा, तर त्यांच्या मा बयसनी जेवायला दिला भाकर मावशी घेऊन रेप्याजवळ, खडक्याचा रेपा असतो तो येंडीचा. तर तो बैल पिसरला आणि त्याने बैल झगडा केला, तिथना तिला जेवण नाही.
मग आता कधी गावातली देतं का वड मावशी तू पै आहे?
तांदूळ पाकरावला घेतल्यात.
ए, काय आहे? पै. राणी देऊन ये जा, देऊन ये जा.
मावशीन जेवायला बोलावलंय. आणि पावणे दोन वाजला आज.
खेकड्यांचा. हो हो हो. इकूनचा थोडासा शेजार देखूया, नाही तर गाव फिरावसर येऊन जाल. हा
आणि यांना मग मोबाईलवरती पाठव बा बघ्या यो गाव.
<laughs> शेतावर गेलेले वाटत. नांगर देखा ठेवले आता.
वर्ष झालं फक्त. हो.
वर्षभराने आलो आज. कांदलवाड काय
शिंदे बघा
आपला गोरा चिंबोरा आहे ना?
गोरा गोरा खातच ना लोणचा लोणचा खातच खातच ना आंब्याचा घरचा घरचा केले.
आणि हो खातो लोणचा. कसला आंब्याचा आहे हो. भात आणि भाकरी. हम्म. बैसावला पाट पण दिलाय.
तुकडं पिशवी पिशवी माझी बाई थांबा, यातली बघताय ते.
झाला आता संपत आलाय. तर मस्तपैकी जेवलंय आणि ह्यो तिसरो गाव. जर पाठचे व्हिडिओ पण नाही देखलेले असले ना तर देखा, ते तुम्हाला कसरत समजेल. त्यामुळे आवरी भूक लागलेली मला. आई पण जेवली आणि आता थोडंसं राहिलंय ना तो इकाव गेलाय. इथे का आय ही वरच्या शेजारात, या वरचा शेजार आहे.
दिलं बाई पैसा
हम्म दिलं.
त्या ते
इकडं वरच्या शेजारात पायऱ्या देखा कशात दगडाच्यो आणि मात्याच्यो. मावशी वरना गाव मस्त दिसेल येत आहे जाऊन. इकडं मस्त निसर्ग आहे. पायवाट अशी वरती वरती गेले, भरपूर वरती गेले. आणि या रान आहे आणि त्याच्या खालती या गायरोणे गाव, तालुका म्हसा, जिल्हा रायगड. कैसं वाटलो गाव कमेंट करून नक्की सांगा. आणि पाऊस आले आता बारीक बारीक. तिकडं विठ्ठलवाडी दिसते का? विठ्ठलवाडी गाव डोंगरावर आहे. त्या इथनं यो गाव मस्त दिसत होता, तो दाखवले त्या इथनं कसं दिसते तो पण. त्यामुळे पाठचे व्हिडिओ नक्की चेक करा आणि पूर्ण देखा. चला संपला.
परवा आता.
गावाच्या बाहेर असलेली मस्त नदी, तर कपडे धुवायला येतात. चाफेवाडी, विठ्ठलवाडी, गायरोणे गावात या नदीच्या जवळ.